नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आमचं इकडं काम चालू आहे विहिरीला कडं टाकण्याचं. तर मित्रांनो, असेच तुम्हाला व्हिडिओ नवीन नवीन बघण्यासाठी आपलं Utreshwar chate vloge हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तुम्हाला दाखवतो आज आम्ही काल रिंग टाकली तर कशी टाकली ते पण दाखवतो आणि कसं मटेरियल वापरले ते पण दाखवतो. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो, ह्या विहिरीचा घेर एकतीसच्या वरती आहे, म्हणजे बत्तीस तेहतीस फुटाच्या आसपास आहे. तर पंधरा पत्रे बसलेले, सात सात फुटाची लांबी आणि दीड फुटाची उंची आहे. तर चला दाखवतो तुम्हाला कसं कसं टाकले ते. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये स्लॅबला जी कड्या करतात तर त्या प्रकारे कड्या करून आतमध्ये साचा बनवून आतरून फिट करून नंतर भरलेलं आहे. तर चला तुम्हाला खाली उतरून दाखवतो थोडंसं. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा बरं का, आणि कमेंट देखील करा. तर बघू शकता मित्रांनो, इकडं ही विहिरीचा घेर एक तीसच्या वरती तेहतीस पस्तीस फुटाच्या जवळजवळ आहे. आणि मित्रांनो बघू शकता ही जी गज आहे तर ही दहा एम एमचा गज आहे, बघू शकता हे. आणि ह्याच्यामध्ये हे अशा प्रकारे उभ्या करून हे केलेलं आहे, म्हणजेच तुकडे जे गोल आहे तो चौकोपरी तर ते करून बांधलेले आहे. मित्रांनो बघू शकता ह्या तारा अशा बांधलेल्या आहेत जेणेकरून पत्रा बाहेर जाऊ नये इकडं इकडं. आणि मित्रांनो बघू शकता प्रत्येक जागेवर असे तारा बांधलेले आहेत. आणि ह्या विहिरीचा घेर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तेहतीस फूटच्या आसपास आहे आणि खूप मोठी आहे आणि विहिरीमध्ये पाणी पण आहे, बघू शकता. आणि हिला एक चार पाच कडे पडतील तर हायेस्ट ह्या वरल्या तारापर्यंत इतकी कडी पडणार आहे. त्यासाठी एकदम हाय लेवलचे तारा आम्ही म्हणजेच गजनी कप कट करून घेतले. तर बघू शकता तिकडे डिपो पण केलं. आणि अशा प्रकारे बघू शकता किती पत्र बसलेत. तर सात फुटाचा पत्र्याची लांबी आहे आणि उंची दीड फूट अशी आहे. तर बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा साडे चौदा पत्र्याचे जवळजवळ बसलेले आहे. मित्रांनो, हे आम्हाला काल मटेरियल भरण्यासाठी एक दीडशे पावणे दोनशे टोपले हे कच आणि डस्ट लागलेलं आहे. आणि मित्रांनो कच आणि डस्ट पावणे दोनशे पो टोपल्याचे जवळजवळ लागून ह्याला एक चौदा पंधरा पोते सिमेंटाचे देखील लागले. आणि मित्रांनो तुम्हाला दाखवायचं झालं तर बघू शकता हे ह्या तारानं जी पत्रे बांधलेली आहेत तर ते पत्रेले बांधलेली तार ह्या प्रकारे अशा प्रकारे तार वापरले जाते. मित्रांनो बघू शकता हे तार, आणि अशीच तुम्ही पण तार वापरा. आणि मित्रांनो सांगायचं झालं तर आता ह्याला पत्रेली वरी घेऊन ह्याच्या मधोमध असं मध्ये टेकून, कारण हे खाल्लं बेड स्लॅब सारखं झालं म्हणायचं रिंग थोडक्यात. आणि आता हे पत्रे काढून आपल्याला वरी घ्यायची आणि नंतर ह्याच्यावर टाकून घ्यायचं, म्हणजेच पॅकिंग करून जे तुम्हाला दुसऱ्या क्लिप आहेत तर त्या इथं सध्या नाहीत, आता वरती ते पण तुम्हाला दाखवतो कसे टाकायचे ती. तर बघू शकता मित्रांनो ह्या प्रकारे असं भरणी केलेली आम्ही. तर तुम्हाला मी चौकून फिरून दाखवतो आणि ह्या प्रकारे इतकी सदर काढायची मित्रांनो तुम्ही पण, जेणेकरून असं चौफेर फिरता आलं पाहिजे. म्हणजेच कसं आहे की व्यवस्थित भरता पण आली पाहिजे. आणि हे समोर जी रान सुटलेलं आहे हे बघू शकता. तर ह्या प्रकारे रान असं चौकून रान सुटायला पाहिजे, जेणेकरून तुमचं रान तळणार नाही. आणि रान जर नाही तळलं तर मित्रांनो तुमचा फायदा होणार आहे की ह्याला पी सी सी करायची गरज लागणार नाही. कारण ह्याला जर पी सी सी नाही केली का तरी जमते, परंतु इतकं रान बघू शकता हे पाठीमागं इतकं रान सुटायला पाहिजे. म्हणजेच कसं की तळून तळून रान जी मध्ये पडणार आहे का तर ती रान मध्ये पडणार नाही आणि तुमचा योग्य ते फायदा होईल. कारण जर तुम्ही पी सी सी केली तरी चालते, नाहीतर मग इतकं रान सोडायचं, जेणेकरून तुमचं मस्तपैकी असं व्यवस्थित कड्याची जे मधली भा बाजू आहे तर ती पडणार नाही. तर मित्रांनो बघू शकता या प्रकारे इकडं किती भरपूर असं अंतर राहिलेलं आहे मित्रांनो बघू शकता. आणि पाणी पण आहे विहिरीमध्ये, तुम्हाला दाखवलं आहे मागाच. तर बघू शकता ह्या प्रकारे. तर मित्रांनो <clears throat> हे असं चौफेर केलेलं आहे. तर तुम्हाला ह्याचं जे करायचं हे साचे आहे आमचा, तर ते पण दाखवतो थोडासा. तर बघा इकडं आता इथं ही साचे आहे मित्रांनो बघू शकता. ही ही साच साचे आहे आणि ही पान आहे त्याचा. तर तुम्हाला मी त्याच्यामध्ये हे करून दाखवतो. तर बघू शकता ही असं हे करून इथून दुमतीलेलं आहे ह्या ह्याच्यातून, आणि नंतर पुन्हा हे असं ह्याच्यात हे करून असं दुमतीलेलं आहे, आणि नंतर पुन्हा हे सुद्धा असंच दुमतीलेलं आहे. म्हणजेच असं चौफेर ही करून आमच्या मिस्त्रीने असं हे केलेलं आहे. तर बघू शकता ह्या प्रकारे. आणि मित्रांनो बघू शकता ही दहाचं मटेरियल आहे म्हणजेच गज, आणि ही खडी बघू शकता, आणि ही डस्ट. तर हे डस्ट आणि खडी असं वापरलेलं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला दाखवायचं झालं तर बघा इकडं आता सिमेंट तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता हे सिमेंट बिर्ला येऊन, हे बघू शकता बिर्ला येऊन सिमेंटचं वापरलेलं आहे. आणि मित्रांनो किल्पा जसं दाखवायचं झालं तर तुम्हाला त्या आता पत्र्याला वरून जी लावायचे किल्पा, तर त्या किल्पा बघू शकता इकडं ह्या पडलेल्या इथं किल्पा. तर ह्या पत्र्याच्या वरून लावायच्या असतात, जेणेकरून पत्रा पांगणार नाही आणि आपल्याकडे व्यवस्थित राहील. तर बघू शकता हे इतकं मटेरियल निघालेलं आहे ह्याला. आणि मित्रांनो सांगायचं झालं तर व्यवस्थित असे आपले व्हिडिओ असतात रोजचे रोज बघण्यासाठी तुम्ही आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. तर बघू शकता ही हुकं, तर संपूर्ण माहिती देतोय. तर मित्रांनो ही हुकं बघू शकता. तर पत्रे आवळण्यासाठी ह्या हुकाचा वापर केला जातोय. आणि त्या बारक्या तारा दिसतात, तर त्या तारा किलपायली आणि एक जे मध्ये सळाया बांधतो ती, आणि एक ही पत्र्याला, असं सगळं स्ट्रक्चर आहे आमच्या कड्या टाकण्याचं सगळं. तर बघू शकता मित्रांनो ही घेर व्यवस्थित आहे आणि ही इतकी उंची होणार आहे कड्याची शेवट ह्या गजाबरोबर इथं शेवट होणार आहे, म्हणजे चार पाच कडे आणि रिंग असं सगळं व्यवस्थित असं स्ट्रक्चर आहे ह्या विहिरीचं. तर मित्रांनो आपले तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून नक्की कळवा जा मित्रांनो, कारण कसं आहे की व्हिडिओला कमेंट केलं तर आपल्याला व्यवस्थित करता येते. तर मित्रांनो आपल्याला जायचं आता दुसऱ्या विहिरीवरती. तर आपल्या दुसऱ्या विहिरीचं काम पहिल्यांदा करायचं आहे, नंतर इकडे यायचं आहे आपल्याला. तर ही टोपी, आपले हँडग्लोव्ज आणि कपडे नेण्यासाठी आलो होतो मी इकडं. तर म्हणलं तुम्हाला इकडलं पण दाखव आणि आता तिकडलं पण दाखवतो थोडंसं. तर चला पटापटा, कारण मिस्त्री गेले तिकडं, त्याच्यामुळं आपल्याला आता हे इथले आपले कापडं घेऊन जायचे. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओ सॉरी विहिरीवर. आता लगेच दुसऱ्या विहिरीचा पण व्हिडिओ तुम्हाला कंबाईनमध्ये दाखवतो. तर चला. तर मंडळी बघू शकता इकडं कडं भरण्या म्हणजे भुजण्यासाठी मशीन चालू या आपले पोकलेन जी सी बी. तर इकडं कड्याला हात पूर्ण झाले म्हणून चौकून भुजून नंतर पुन्हा कडं टाकायचे. तर इकडं बघू शकता मशीन चालू या. तर कडं भुजायचं काम आज इकडं चालू आहे म्हणून थोडंसं उभारलोय. तर बघा ह्या पद्धतीनं भुजायला चालू आहे आज. समोरच्या खोऱ्यामध्ये माती घेऊन चौकोन टाकून घेतली आणि नंतर मागल्या खोऱ्यानं हळूहळू ढकलायच्या आतमध्ये, जेणेकरून आपल्या कड्याला पण इजा होऊ नये. तर मोठे मोठे दगड टाकताना पण व्यवस्थित काळजी घ्यावं लागते, दमानं टाकावं लागतंय, नाही तर कडं फुटतंय, ताजं कडं असते त्याच्यामुळं. बघू शकता ह्या पद्धतीनं भुजायला चालू आहे. तर बघा भुजून एकदम व्यवस्थित शाप करून घेतले. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतोय ते आपल्याला सांगत जा बरं का.
हाय दुसरा एक.
तर ओके केले भुजून साईडनं.
ते संतोष देशमुख होता, ते भोसले.
तर बघा संपूर्ण. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.